भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू ह्या आदिवासी असताना आज महाराष्ट्र राज्यामध्ये जे जुन्नर विभागाचे आमदार जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरद सोनवणे यांनी जाहीरपणे मीडियासमोर वक्तव्य केलं की पारधी समाज गोवारी समाज आणखी समाज आणखी जे आदिवासीमध्ये येतात ते समाज चोर आहे पारधी विशेषतः फासे पारधी समाजाचं नाव घेऊन त्यांनी असा उल्लेख केला किंवा फासे पार्थी समाज चोर आहे यांना कुठलेच त्यांना स्थान देऊ नये शिवाय आमचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय स अशोकजी उईके साहेब यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून तुम्ही समाजून बोला म्हणून असा विचारणा केली असता त्यांना बोलायला गेलं तर त्यांना सांगितले की हा मंत्री मूर्ख आहे हा चोर चाला या शब्दात आज या आमदार सोनवणे यांनी या फसेपारधी समाजाचा आणि आदिवासी विकास मंत्री यांना सुद्धा दबत नाही आणि यांचाही सुद्धा अपमान केला फासेपारधी सर्व समाजाचा अपमान केला त्याच्यामुळे या आमदार सोनवणे यांचा आम्ही या सर्व समाज आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र जाहीर निषेध या ठिकाणी बुलढाणा या ठिकाणी करत आहोत एक दिवस हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे आज आमच्या या लोकशाहीमध्ये आम्हाला जीवन जगण्याचा कोणताही मार्ग नसताना सगळ्याच गोष्टी बंद जागेवर अतिक्रमण शेती नाही जागे ना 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 भारे। जा जागेवर घरकुल बांधण्यासाठी जागा नाही आमच्या लोकांना शिक्षण येतं नोकरी नाही अनेक प्रश्न आमच्या या समाजाचे प्रलंबित असताना आमच्या लोकांच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आला खोक्या भोसलेंच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आला तेंड टाकई आपल्या बुलढाणा जिल्ह्यात भारत भोसलेंच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आला त्यांना तडीपार करण्यात आलं दहावा वर्ग शिकलेला मुलगा त्यांचा पाय तुटलेला असताना त्यांच्यावर सुद्धा पाच पाच सहा पोलीस स्टेशनचे गुन्हे दाखल करण्यात आले आज अनेक समाज आमचा शिक्षण घेण्यात कसं शिक्षण घ्यायचं तर कसं घ्यायचं यानं जगायचं तर कसं घ्यायचं शिक्ष शिकार हा व्यवसाय बंद सगळ्या गोष्टी बंद भिक्षा मागणं बन अतिक्रमण करणं बन शिक्षण घेणं बन, बन नोकरी लागणं बन या सगळ्या गोष्टीमध्ये सर्व पाबंदी आज आमच्या समाजावर आहे अशा या तर तशातच या आमदारांना आमच्यावर की हा फाशे पारधी समाज हा चोर आहे या आमदारांना या विधानसभेतून बरखास्त करण्यात हो यावं याला निलंबित करण्यात यावं यांच्यावर कठोर कायदे करून यांच्यावर सिटी खाले गुन्हे हा दाखल झाले पाहिजे जोपर्यंत यांच्यावर सिटी खाली गुन्हे दाखल होत नाही महाराष्ट्रात आदिवासी तमाम आदिवासी समाज हा मुक्त राहणार नाही हा आदिवासी समाज त्यांच्यावर शांत बसणार आहे त्यांच्यावर सिटी खाली गुन्हे दाखल होईपर्यंत आंदोलन आमचं सुरूच राहील आज मंत्र्याला दबत नाही आज सगळं लोकशाही कायद्याला दबत नाही आदिवासी राष्ट्रपती असले त्यांना डबलतोय एवढी मजरुरी या अंधारामध्ये आली कुठून एवढा अंधार हा कुठून माजला कसा याला चपला जोड्याचा हार याला त्याच्या कोणावर मारून आज त्यांच्यावर थुके टाकून आम्ही त्याचा निषेध करणार म्हणून आज एवढं बोलतो त्याच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे मूळ रहिवासी आहे मूळ मालक मूळ रहिवासी असून सुद्धा देश स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षांनंतर देखील आदिवासींची जगण्यासाठी फरफट होत असेल बेवाग्रू होत असेल जीव द्यावा लागत असेल तर आदिवासींनी करायचं काय आज संविधानिक पदावर कार्यरत असलेले आमदार सोनवणे यांनी जे बेताल वक्तव्य केलं सर्वप्रथम तर त्या वक्तव्याचं मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करते अशा आमदारांनी संविधानिक पदावर काम करत असताना आपण कशा पद्धतीनं बोललं पाहिजे याचं जर भान नसेल तर त्या पदावर काम करण्याचा याला काही अधिकार नाही आणि फाशे समाजाला चोर म्हणण्याचा अधिकार याला दिला कोणी त्यामुळं अशा आमदाराला तात्काळ निलंबित करून त्याच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करून त्यांना गुन्हा दाखल झालाच पाहिजे या ठिकाणी आम्ही ही समाज बांधवाच्या वतीने मागणी करतोय जर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही यापुढेही या तीव्र आंदोलन उभं करू या, या ठिकाणी असा इशारा देते